यापुढे तुम्हा आम्हाला थिएटरमध्ये बसून सिनेमा बघण्यासाठी जरा जास्तच पैसे मोजावे लागू शकतात, तर शिक्षण आणि आरोग्यसारख्या मूलभूत सेवांसाठी कमी खर्च करावा लागणार आहे. कारण वस्तू आणि सेवा कर परिषद म्हणजे जीएसटी काउन्सिलनं विविध सेवांसाठी कर निश्चिती केलेली असून त्याची एक जुलैपासून अंमलबजावणी केली जाणार आहे. गुरुवारपर्यंत जीएसटी काउन्सिलनं एक हजार दोनशे अकरा वस्तू आणि सेवांची कर निश्चिती केली आहे. दरम्यान सोन्याच्या करासंदर्भात अद्याप कोणताही निर्णय घेण्यात आलेला नसून पुढची बैठक तीन जूनला होणं अपेक्षित आहे. तर कोणकोणत्या वस्तू आणि सेवांसाठी किती टक्के जीएसटी आकारला जाणार आहे त्यावर एक नजर टाकूया. जीएसटीची करप्रणाली कशी असेल? आरोग्य सेवा आणि शिक्षण सेवा याला जीएसटीतनं वगळण्यात आलंय, कर लागणार नाही. अन्नधान्य आणि दुधावरती सुद्धा कोणत्याही प्रकारचा कर आकारला जाणार नाही. पाच टक्के कर साखर, चहा, कॉफी, खाद्यतेल आणि मिठाई. अठरा टक्के कर टूथपेस्ट, केसांचं तेल आणि साबण. पाच टक्के कर वाहतूक सेवेवरती लावला जाईल. अठरा टक्के कर असेल टेलिकॉम आणि वित्तीय सेवेवर. अठ्ठावीस टक्के तब्बल कर आकारला जाईल रेस क्लबमध्ये बोटिंग आणि सिनेमा ज्या लक्झुरियस गोष्टी, आरामदायक गोष्टी मानल्या जातात, तर ओला आणि उबेर सारख्या टॅक्सी सेवांवरती पाच टक्के कर आकारणी होईल. पाच टक्के कर आकारला जाईल पन्नास लाखांपेक्षा कमी उलाढाल असलेल्या हॉटेल्सवरती. तर नॉन एसी रेस्टॉरंटवरती बारा टक्के कर लावला जाईल. एसी रेस्टॉरंटमध्ये तुम्ही गेलात तर अठरा टक्के कर भरावा लागेल. अठरा टक्के कर भरावा लागेल मद्य विक्रीचा परवाना असलेल्या हॉटेल्सना. तर पंचतारांकित फाईव्ह स्टार हॉटेल्सना अठ्ठावीस टक्के कर लावला जाईल.